अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवून आणणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असा प्रधानमंत्र्यांचा इशारा. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक. दोन दिवसीय दौऱ्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूतानमधे दाखल. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत एकतीस पूर्णांक अडतीस शतांश टक्के मतदान. आणि आय एस एस एफ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणानं पटकावलं सुवर्णपदक. दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवून आणणाऱ्या दोषींवर अत्यंत कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. भूतान इथं एका कार्यक्रमात ते बोलत होते. काल रात्रीपासून स्फोटाचा तपास करणाऱ्या यंत्रणांकडून सातत्यानं माहिती घेत असून या स्फोटामागच्या खऱ्या सूत्रधाराला तपास यंत्रणा शोधून काढतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संपूर्ण देश स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांसोबत असल्याचं मोदी यांनी सांगितलं.
दिल्ली में हुई भयावह घटना ने सभी के मन को व्यथित कर दिया है. मैं कल रात भर इस घटना की जांच में जुटी सभी एजेंसियों के साथ, सभी महत्वपूर्ण लोगों के साथ संपर्क में था. विचार विमर्श चलता था, जानकारियों के तार जोड़े जा रहे थे. हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी. इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा.
लाल किल्ला इथल्या स्फोटानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीला केंद्रीय गृहसचिव, गुप्तचर विभागाचे प्रमुख, दिल्ली पोलीस आयुक्त, राष्ट्रीय तपास संस्थेचे महासंचालक उपस्थित होते. जम्मू आणि काश्मीरचे पोलीस महासंचालक या बैठकीला दूरस्थ पद्धतीनं उपस्थित होते. लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ एका गाडीत काल संध्याकाळी सातच्या सुमारास एक शक्तिशाली स्फोट झाला. या दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. स्फोटानंतर तातडीने दिल्ली पोलीस, एनआय, एनएसजी तसंच न्यायवैद्यकीय पथकांनी तपास सुरू केल्याची माहिती गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. शहा यांनी काल रुग्णालयात जाऊन स्फोटातील जखमींची भेट घेतली. दिल्लीतल्या स्फोटाला जबाबदार असलेल्यांविरोधात कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आयोजित केलेल्या संरक्षणविषयक कार्यक्रमात ते बोलत होते. स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना सिंह यांनी आदरांजली वाहिली. ही घटना दुर्दैवी असून सरकारनं अतिशय गंभीर दखल घेतली आहे. दोषींविरोधात कठोर कारवाई केली जाईल, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये बातमीदारांना सांगितलं.
सुरक्षेच्या कारणास्तव लाल किल्ला मेट्रो स्थानक बंद ठेवल्याचं दिल्ली मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशननं कळवलं आहे. इतर सर्व मेट्रो स्थानकं सुरू राहतील. सुरक्षेच्या कारणास्तव गुरुवारपर्यंत लाल किल्ला पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. प्रधानमंत्री मोदी दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज सकाळी भूतानमध्ये दाखल झाले. भूतानचे प्रधानमंत्री त्शेरिंग तोबगे यांनी प्रधानमंत्री मोदी यांचं विमानतळावर स्वागत केलं. अनेक शतकांपासून भारत आणि भूतानमधले सांस्कृतिक, राजकीय संबंध अतिशय चांगले असून भविष्यातही ते वृद्धिंगत होतील, असा विश्वास नरेंद्र मोदी यांनी थिंपू इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमात व्यक्त केला. भूतानसाठी, भूतानच्या राजघराण्यासाठी आणि जागतिक शांततेवर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात प्रधानमंत्री मोदी प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे विकसित केलेल्या एक हजार वीस मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांग छू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते होणार आहे. भारत हरित हायड्रोजन क्षेत्रात उत्पादन, वापर आणि निर्यातीचं केंद्र बनावं असं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्ली इथं झालेल्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय हरित हायड्रोजन परिषदेच्या उद्घाटन सत्रात बोलत होते. हरित हायड्रोजनकडे पर्याय म्हणून नाही तर आर्थिक स्रोत म्हणून पाहणं गरजेचं असल्याचं ते यावेळी म्हणाले. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत हरित हायड्रोजन उत्पादनाशी संबंधित विषयांवर आणि विविध क्षेत्रांमधल्या त्याच्या प्रायोगिक वापरावर चर्चा होणार आहे. केंद्रीय ग्रामीण विकास, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज आंध्र प्रदेशातल्या गुंटूर जिल्ह्यातल्या वेंगळ्यापालेम तलावाचं लोकार्पण केलं. सुमारे एकवीस एकरावर विस्तारलेल्या या तलावाची पुनर्बांधणी करण्यात आली असून त्यासाठी एक कोटी वीस लाख रुपये इतका खर्च करण्यात आला आहे. या पुनरुज्जीवनामुळे भूजल पातळी सुधारायला, मातीची सुपीकता वाढायला मदत होणार असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं चौहान यावेळी म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी सुरुवात झाली. सकाळी अकरा वाजेपर्यंत एकतीस पूर्णांक अडतीस शतांश टक्के मतदान झालं आहे. किशनगंज मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे चौतीस पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी एकशे बावीस मतदारसंघात पंचेचाळीस हजार मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. या टप्प्यात एक हजार तीनशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून तीन कोटी सत्तर लाख मतदार या उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहेत.
खबरदारीचा उपाय म्हणून नेपाळला लागून असलेल्या सीमा तसंच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि झारखंडला लागून असलेल्या सीमा बंद करण्यात आल्याचं पोलीस महासंचालक विनय कुमार यांनी सांगितलं. तसंच भारत नेपाळ सीमेवरील मैत्री एक्सप्रेस रेल्वे सेवा निवडणुकीपुरती बंद केल्याचं त्यांनी सांगितलं. सात राज्यांमधल्या आठ विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये बडगाम आणि नागररोटा, राजस्थानमध्ये अंता, झारखंडमध्ये घाटशिला, तेलंगणात जुबली हिल्स, पंजाबमध्ये तरनतारन, मिझोरममध्ये डंपा आणि ओदिशात नुआपाडा या मतदारसंघांसाठी आज मतदान होत आहे. मतमोजणी चौदा नोव्हेंबर रोजी म्हणजे बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी दिवशीच होणार आहे. इजिप्तमध्ये कैरो इथं सुरू असलेल्या आय एस एस एफ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणा यानं काल सुवर्णपदक जिंकलं. त्यानं दोनशे त्रेचाळीस पूर्णांक सात गुणांची कमाई केली. एअर पिस्तूल गटात वैयक्तिक जागतिक विजेतेपद मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. याच स्पर्धेत वरुण तोमरला कांस्यपदक मिळालं. या दोन्ही नेमबाजांनी पात्रता फेरीत प्रत्येकी पाचशे शहाऐंशी गुणांची कमाई केली. पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकाराच्या सांघिक स्पर्धेतही भारताच्या सम्राट राणा, वरुण तोमर आणि श्रवण कुमार यांनी सुवर्णपदक पटकावलं. महिलांच्या गटात मनू भाकर, ईशा सिंग आणि सुरुची सिंग या तिघींनी सांघिक प्रकारात रौप्य पदक मिळवलं. या पदकांसह भारताची पदकसंख्या नऊ झाली असून त्यात तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. हंगेरी वंशाचे ब्रिटिश लेखक डेव्हिड सॅले यांच्या फ्लेश या कादंबरीला दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झाला. लंडनमध्ये काल झालेल्या कार्यक्रमात या पुरस्काराची घोषणा झाली. रोख पन्नास हजार पाऊंड असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. फ्लेश या कादंबरीतून हंगेरीतील हाऊसिंग इस्टेटपासून लंडनमधील श्रीमंत वर्गाच्या आलिशान हवेल्यांपर्यंत अनेक दशकांचा प्रवास चित्रित करण्यात आला आहे. कादंबरीच्या कथानकात भावनिकदृष्ट्या तुटलेल्या आणि उदासीन अशा व्यक्तीच्या जीवनप्रवासाचं वर्णन करण्यात आलं आहे. दहशतवाद्यांना शस्त्रास्त्रासाठी निधी पुरवणाऱ्यांविरोधात शून्य सहिष्णुता धोरण अवलंबावं अशी विनंती भारतानं संयुक्त राष्ट्रांना केली आहे. भारत गेली अनेक दशकं दहशतवादाशी लढत असल्याचं भारताचे संयुक्त राष्ट्रसंघातले स्थायी प्रतिनिधी राजदूत पार्वतेनेनी हरीश म्हणाले. गैरराज्य संघ संस्थांना, गटांना आणि दहशतवादी संघटनांना शस्त्र पुरवठा होणं हा जागतिक धोका असून याचा सामना एकत्रितपणे केला पाहिजे, असंही ते म्हणाले. इराकमध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. निवडणुकीसाठी सात हजार सातशे चव्वेचाळीस उमेदवार उभे असून यापैकी तीनशे एकोणतीस जणांची निवड मतदारांना करायची आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवून आणणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असा प्रधानमंत्र्यांचा इशारा. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक. दोन दिवसीय दौऱ्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूतानमधे दाखल. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत एकतीस पूर्णांक अडतीस शतांश टक्के मतदान. आणि आय एस एस एफ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणानं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.